भारत कवितके, मुंबई कांदिवली पश्चिम यांचा रिपोर्ट. संघर्ष करणारी माणसे इतिहास निर्माण करतात, असं प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केलंय. शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता मुंबई दादर येथील मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय, सुरेंद्र गावस्कर सभागृह, शारदा सिनेमा जवळ येथे महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचचे अध्यक्ष माजी पोलीस आयुक्त मधु शिंदेजी यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न झाला. सुरुवातीला मधु शिंदेजी यांचे औक्षण करण्यात आले. प्रमुख उपस्थिती पाहुण्यांचे हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. पांडुरंग धायगुडे यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. बिरू कोळेकर यांनी सूत्रसंचालन केलं. प्राध्यापक दत्ता डांगे यांनी प्रास्ताविक केलं. सन 1995 साली स्थापन करण्यात आलेल्या महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच स्थापनेपासून कार्याचा आढावा घेतला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी सांगितले की समाजाचा मान सन्मान वाढला पाहिजे, चिंतन मनन करण्याची गरज आहे. आरक्षण हा आपल्या समाजाचा आत्मा आहे, यासाठी मी नेहमीच उजवी भूमिका पार पाडीन. मधु शिंदे यांनी आयुष्यात खूप मोठा संघर्ष केलाय. संघर्ष करणारी माणसेच इतिहास निर्माण करतात. पांडुरंग धायगुडे यांनी मधु शिंदे यांचा जीवन परिचय करून दिला. धनगड अस्तित्वात नाहीत, अस्तित्वहीन जमातीचा राष्ट्रपती तसेच संसदेला अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश करता येत नाही, हा प्रथम संदेश मधु शिंदे यांनी दिला. यावेळी मधु शिंदे म्हणाले, कलमांचा अभ्यास करूनच कोर्टात केस दाखल केली होती. या केससाठी 2.5 कोटी रुपये खर्च झाले. इतर समाजाला शासन कोर्टाचा खर्च करते, तसा आमचाही खर्च शासनानं करावा. यावेळी व्यासपीठावर प्राध्यापक राम शिंदे, मधु शिंदे, शोभाताई शिंदे, दत्ता माने, बाळासाहेब कर्नल, काशीबाई थोरात, ईश्वर ठोंबरे, सचिन मोटे, डॉक्टर बघेल सर, नितीन शेलार आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी मधु शिंदे यांना सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.